नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज माझी पूजा झाली आहे आणि देवांना फूल वाहत आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी गप्पा गोष्टी करूया. ज्यावेळेस आपल्याला जीवनामध्ये शांतता आणि आनंद हवा आहे असे सगळ्यांनाच वाटत असते, पण ते केव्हा शक्य आहे? जेव्हा आपण स्वार्थ आपला आवरतो आणि त्यामुळेच परस्पर प्रेम वाढत असते. आणि परस्पर प्रेम वाढवण्यासाठी आपल्याला काही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. ते म्हणजे पहिली म्हणजे असे की बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करून प्रत्येकाच्या स्वभावाला थोडी थोडी सवलत ठेवावी, म्हणजे द्वेष वाटणार नाही. आणि दुसरं म्हणजे सर्वांना प्रेमाची अशी जी एखादी जागा असेल त्याकडे दृष्टी ठेवावी. आणि तिसरी म्हणजे कोणतीही सूचना सांगायची झाली किंवा काही गोष्ट सांगायची झाली तर त्या व्यक्तिविषयक न बोलता नम्रतेने आणि गोड शब्दात देखील सांगू शकतो. चौथी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वार्थाला आळा घालणे. म्हणजे मी स्वतः जितका माझ्याकरिता आहे असे वाटते त्याहीपेक्षा जास्त मी दुसऱ्यांकरिता आहे असे वाटणे हे होय. आणि ही जाणीव ठेवून त्याप्रमाणे वागणे, तेव्हाच प्रेम वाढायला मदत होते. ज्या माणसाला स्वार्थ साधायचा नाही त्याला कधीही कमी पडणे शक्यच नाही. जिथे निस्वार्थीपणा आहे तिथे भगवंताला हा पुरवठा करावाच लागतो. आता स्वार्थाचा विचार करताना आपल्याला वाटते सहज की मी कुठे स्वार्थी आहे, की मी कुठे कोणाजवळ काय मागत आहे. पण एवढ्याने स्वार्थदृष्टी नसते असे म्हणता येणार नाही. अहंकारा एवढा स्वार्थ हा जबरदस्त आहे. त्याच्या मुळा इतक्या खोल आणि सूक्ष्म असतात की त्याचा पत्ताच लागत नाही. माझ्या बोलण्याने सर्वांनी मान डोलवावी किंवा हलवावी असे काहींना वाटत असते. मी काही कोणाला कमी जास्त बोललो तरी ते त्याने निमूटपणे सहन करावे आणि बोलून गेल्यावर कोणाला वाईट वाटले तरी हे सांगावे की त्यामध्ये इतकी कोणतं काय की मी काय बोलले एवढे, तर हे देखील एक स्वार्थच आहे. आणि माझ्या मताप्रमाणे सर्वांनी वागावे, माझे विचार आणि माझे अनुभवच बरोबर आहे अशी जाणीव इतरांनी ठेवावी, अशा तऱ्हेची आपली इच्छा हा देखील एक प्रकारचा मानसिक स्वार्थच म्हणता येईल. मी माझ्याकरता जितका असेल त्याहून जास्त मी दुसऱ्यांकरिता आहे असा विचार केला तर असे दिसून येईल की मी जेवढी मला स्वतःला सवड किंवा वेळ ठेवतो तेवढीच किंवा त्याच्याहून जास्त थोडी जास्त वेळ सवड दुसऱ्याला ठेवणे गरजेचं आहे.
म्हणजेच जे दुसऱ्याने आपल्याला आपल्या बाबतीत करणे आपल्याला पटत नाही, बरे वाटत नाही, ते आपण दुसऱ्याच्या बाबतीत न करणे आणि त्याच्याच उलट जे दुसऱ्याने आपल्याला केले तर बरे वाटले आणि तेच आपण दुसऱ्यांच्या बाबतीत करावे, हेच सर्वांचे सार आहे आणि हाच खरा धर्म आहे. आपण जगावर प्रेम केल्याशिवाय परत प्रेम मिळणार नाही, कारण या जगामध्ये कोणतीही गोष्ट फ्रीमध्ये मिळत नाही. मग प्रेम असो, चांगले असो, वाईट असो, स्वार्थ असो, जे तुम्ही करणार तेच तुम्हाला परत म्हणजे दुप्पट होऊनच मिळणार आहे. आपण पुष्कळच्यांवर प्रेम केले तर आपण एकटेच त्यांचे करतो, पण प्रसंगाला ते सर्वच आपल्याला मदत करतात. जो पुष्कळांचा झाला तोच भगवंताचा झाला. आणि हे कधी शक्य होणार, ज्यावेळेस तुम्ही तुमच्यातला स्पिरिच्युअल पॉवर वाढवणार आणि तुमच्यामधला आपण जो इगो आणि हर्ट आहे तुम्ही त्याची ती जागा त्याची काढून टाकणार, त्यावेळेस तुम्हाला आनंद आणि शांतता नक्कीच भेटणार. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद हा अगदी खास मिळतो. तर अगदी खूप काही जास्त मी बोलून गेले, खूप झाल्या ह्या खूप गप्पा गोष्टी केल्या तुमच्यासोबत. जे जे माझ्या डोक्यात विचारांचे काहूर माजत होते तर मी आज मला वाटले की मी तुमच्यासोबत शेअर करावे आणि म्हणून अगदी त्यासाठी आज मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर खूप झाल्या ह्या सगळ्या गप्पा गोष्टी. तर आता वळूया एखादी नवीन रेसिपी तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटत आहे. तर चला मग स्वयंपाकघराकडे.
उन्हाळ्याचे दिवस आले की आपल्याला नवनवीन लोणच्यांची आठवण येते आणि त्याशिवाय जेवणामध्ये असं अपूर्णता वाटते. आणि चला म्हटलं आज मी भोकराचे लोणचे बनवत आहे, तर चला ही रेसिपी तुमच्यासोबत देखील शेअर करूया.
ज्यावेळेस दिवस येतात तर आपल्याला असं वाटत असते की चला काय मस्त छान लोणचे बनवावे. तर इथे आज मी भोकरांचे लोणचे बनवत आहे. तर इथे हे मी 250 ग्राम भोकर घेतले आहे, छान स्वच्छ धुवून वाळवून घेतले आहे. याच्यावर पाणी राहता कामा नये, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर याच्यामधला आता आपण यांना फोडून यामधील ज्या बिया असतात त्या आपल्याला काढायच्या आहे. तर हे भोकर जे असतात ते आतून खूप चिकट असतात, तर ते थोड्या बिया काढायला खूप अवघड जातं. तर अशा वेळी आपल्याला ही खूप महत्त्वाची स्टेप्स आहे. जे मीठ आहे ते आपण हातात घ्यायचे आहे आणि ते घेऊन आपल्याला ह्या बिया आणि आतला गर काढायचा आहे. त्यामुळे जो चिकटपणा आहे त्याचा तो कमी होत जातो. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या बिया आपण फोडून एखाद्या मुसळीच्या साहाय्याने सगळ्या काढून घेत आहोत. आणि ह्या इथे मी 250 ग्राम भोकर घेतले आहे, त्यासोबत आपल्याला 125 ग्राम कैरी घ्यायची आहे. खूप आंबट असेल आणि कमी असेल तुमची कैरी तर त्यावेळेस तुम्ही जास्त देखील घेऊ शकतात. तर त्यामुळे कारण भोकऱ्याला स्वतःची अशी काही चव नसते, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडी कैरी टाकायची आहे.
आणि इथे सगळे भोकर छानपैकी मी यातल्या बिया वगैरे काढून स्वच्छ करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं झाल्यावर आपल्याला यासाठी आता मसाला तयार करूया. आणि इथे ही मोहरीची डाळ मी घेतली आहे, ही अंदाजे म्हणजे जवळपास 40 ग्राम ही मोहरीची डाळ आहे. आणि त्यामध्ये बाकीचे जे सर्व मसाले आपण टाकून घेऊया. बडीशेप घेतली आहे, मेथी दाणा घेतला आहे, त्यासोबत हिंग घेतला आहे. आणि इथे ही जी मी ज्याप्रमाणे ही मांडणी करत आहे ना, तशीच आपल्याला ही अशाच प्रकारे मांडणी करा लोणचे तयार करताना. आणि हे कांद्याची बी म्हणजे याला कलौंजी देखील म्हणतात, तर ते देखील यामध्ये टाकायची असते, खूप छान चव येते लोणच्याला. आणि इथे हे मीठ मी घेतले आहे, मिठाला मी इथे भाजून घेतले आहे, यामुळे यातलं जे पाणी आहे ते सगळं निघून जाते ना, त्यामुळे लोणचं हे खराब होण्याची शक्यता अगदी संपून जाते. आणि ही खूप महत्त्वाची स्टेप्स आहे, नक्की फॉलो करा. आणि इथं मी मिरची घेतली आहे. मीठ हे मी एक वाटीला समजा जेवढे आपण मीठ माझं खूप खारट आहे तर मी मोहरीपेक्षा अर्ध वाटी हे मी कमी म्हणजे निम्मे प्रमाणात मी मीठ घेतले होते. आणि इथं तेल अगदी कडकडीत तापून आपल्याला घ्यायचे आहे की जेणेकरून हा मसाला खूप व्यवस्थित तळला गेला पाहिजे. तळल्यामुळे मसाल्याला खूप छान अशी चव येते आणि खूप छान सुगंध येतो. ज्यावेळेस आपण गरम तेल डायरेक्ट आपण ह्या मसाल्यांवरच टाकायचे आहे आपल्याला. आणि जर ज्यावेळी आपण मिरचीवर हा तळायला घेऊ तर त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ना मिरचीवर हे इतकं गरम तेल डायरेक्ट टाकायचे नसते, नाहीतर काय होईल तर आपली मिरची पण जळून जाते आणि तिचा रंग चांगला दिसत येत नाही आणि ते खायलाही चवीलाही ते चांगले लागत नाही. त्यामुळे बघा असं अगदी थोडं बाजूला थोडं तेल टाकायचे आहे यामुळे ते, आणि थोडं किंचित अर्धा एक मिनटं हे थोडं थंड होऊ द्या आणि मग त्यावर ही मिरची त्यामध्ये मिक्स करा. त्यामुळे तुमचा रंगही छान येईल आणि मसाला अगदी चवीलाही छान राहील. मसाल्याची चव अगदी बदलणार नाही, तशीच्या तशी राहील. आणि हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे बघा छान तुम्ही बघू शकता असं खूप जास्त तेल आज आपल्याला टाकायचे नसते. अशा प्रकारे हा मसाला आपण तयार करून घेतला आहे आणि याला आता आपण थंड होऊ देऊया. आणि इथे हे तेल एवढे आपले उरलेले आहे ते आपण नंतर टाकूया. आणि इथे हा मी कैरीचा किस तयार करून घेतला होता. ही देखील खूप महत्त्वाची स्टेप्स आहे. थोडं यालाही मी भाजून घेत आहे अगदी 1 ते 2 मिनिटं, म्हणजे याच्यातलंही पाणी जे आहे ते सगळं सुकून जाईल, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता आहे ते देखील संपून जाईल. आणि इथं हा मसाला पूर्णपणे थंड झाला आहे आणि हा भोकरांमध्ये आपल्याला थोडा थोडा करून स्टफ करून घ्यायचा आहे.
यामुळे लोणच्याला खूप सुंदर चव येते आणि हे भोकर जे आहे ते देखील छान मुरतील. ज्यावेळेस आपल्याला वर्षभर असे लोणचे तयार करायचे आहे त्यावेळी हे भोकर आपल्याला बॉईल करायचे नसते, असेच तुम्ही लोणचं तयार करा, त्यामुळे आपलं लोणचं खूप छान टिकते. आणि ज्यावेळेस आपण बरणीमध्ये लोणचं भरतो त्यावेळेस तेल असं पूर्णपणे बरणीमध्ये फिरून घ्या, म्हणजे लोणचं अगदी छान राहील तुमचं. आणि हे सगळे भोकर आपण यामध्ये भरून घेऊया. आणि राहिलेल्या मसाल्यामध्ये हा किस मी टाकून घेते आणि तो देखील छानपैकी मिक्स करून यामध्ये भरून घेऊया. ज्या वेळेस आपण हे बॉईल करून भोकराचे लोणचं बनवतो ते तुम्ही फक्त तात्पुरते म्हणजे खाण्यासाठी बनवू शकतात, पण ज्यावेळेस तुम्हाला वर्षभरासाठी करायचे आहे तर तुम्ही अशा प्रकारे हे लोणचे बनवू शकतात. इथं मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या काही स्टेप्स सांगितल्या आहेत, नक्की फॉलो करून लोणचं बनवून बघा. इथे बरणी पूर्णपणे भरली आहे बघा, पण जसजसं 2-3 दिवसात हे मुरत जाईल तेवढं ते खाली बसत जाईल आणि त्यानंतर मग आपल्याला ते थंड तेल यामध्ये टाकायचे आहे, त्यामुळे आपलं लोणचं हे खराब होणार. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.